स्वातंत्र्य सैनिकांना आग्वाद किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यापासून सुरक्षा रक्षकांनी अडवल्यानं स्वातंत्र्य सैनिकांनी नाराजी व्यक्त केली किल्ल्याचा ताबा खासगी कंपनीला दिल्यानं किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी शुल्क आकारले कर जाते तो आगा। आगा। ना पहिली सेक्युरिटी सोडी नाशि आता पहिली स्टार्टींग आता तुम्हाला एंट्री नंबर दी म्हटला फ्रीडम फायटरची जे फॅमिली आता पण नो आम्ही एक डिसाइड केला की हां जे विजीट येतली एक पाच मेंबर्स फ्रॉम फॅमिली हा त्यांना किंवा तरी पास बीन घेऊचे आयडेंटिटी पोवून त्यांना धाडपचं आहे म्हणून ओके सगळे कमर्शियलाजेशन जातं हवे जिएम गेलेले आहे आणि आज गोवा क्रांती दिन फ्रीडम फायटर आज हा सेलिब्रेशन करता दुसरं सांगता जॉब आहे मॅरेज परम जाऊन हे किती सुधारत पळत ते आमच्या स्मार्ट सिटी करता प्लॅन कित्याक त्या पर्सन असं इंजिनिअर भूग्या फॉर्टी फाय पर्सन पावर लागून नाही घेऊया तो आणि बॉडी करतो थिंगा कसे झालं त्यांना हिशेब तसो आणि चूक प्रत्येका भूग्यात घालून जाऊ आणि सदांच झगडू जाय मेरिट प्रमाणे गोव्हर्मेंटा जॉब आहे ते कोण सांगता मुगे माकडे वगैरे होता ते जाऊ मुगे तीन भरगे असले मध्ये एकल्याक जाय आता मुझे खूप हा पण त्यांना मग गरज आलेली पण हाय घायल ना फ्री फायटर फ्रीडम फायटर ऑलरेडी सांगला किती आमक परमिशन दिवप तिकीट काढ म्हणू लागला कोण गेटी राहतो गेटी राहतो तेच गुन्हा ना ते सेक्रेटरी ते बडे खबर ना मग त्यांना विचारले ती सांगताय नाव दिंबाल तुझे मागीर हा गोवा दामा न्यू फ्रीडम फायटर असोसिएशन म्हणजे फ्रीडम फायटर अध्यक्ष मागीर नाव दि सगळ्या नाव दिंबाल मागीर आम्ही सरळ येईल मागीर भीत ओके ना मात्शे इन्स्ट्रक्शन देऊ धाडले तुम्ही त्यांना किती तुम्ही रॉंग केले आज वेल्यान क्रांती दिन क्रांती दिन आजही तुम्हाला आज आम्ही किती आज आज तो लोहि असून नीन फोर्टी सिक्स लोहिया जन्म येलो आमचे गोयकार झगडईत पण किती झाले त्यां झगड ती तिथली हे नाईन्टीन फोर्टी सिक्स आयो आणि लोहिया फ्रेंड जुलिओ डॉक्टर जुलिओ मिनेजीस असगे गाव तो तांगे ते घेऊन गेलो आणि त्याने ती ज्योत पेटली आणि दाखवून दिले की तुम्ही आज झगडू जाय आणि त्या हेजेर आम्ही इतले बेगीन गोय घेऊ पावले ना एखाद्या आम्ही कितल्या फाटी उठता Okay. आता त्या भगा सांगून काय फायदो ना ते दीस कसे काढले कित काढले कसे त्रास केले आझाद म्हणजे म्हणजे कितले हाल केले हा आम कुंकळ आम्ही आजाद गोमंतक झालं कुकळे पोस्ट वेल ते घरा ते काबार केले सात पोलिसात पोलिस मारलो सगळे आर्म बिरम वयली मागीर त्यांना सांग आता समके पेजे पावले पोर्तुगाजा आता या भगला काही दिसणार काणयो तेन्ना आमकां रक्ता आतां आता उदका घामे ना ह्या भुरग्यांक ह्यांना आयती मेळा आणि त्यांचे दिसेर येवंक जायना कारण इंडिया म्हण ती आमी स्वतंत्र झाला आणि कडेन कोणी झगडव येतलो हो तितली सोंपी कांयच ना रशिया का अमेरिका चायना लागून इंडिया चक्कर दिबा इंदे कड्या दागा मुंड्या ह्या भुरग्यात चौड दिसवजी नाही ये आणि येवजा येऊ पत्रादेवीतील भूतात्मक स्मारकाचे काम संत गतीनं सुरू असल्यानं नाराजी व्यक्त होत आहे गेली चार वर्षे हे काम रखडले असून निदान गोवा मुक्तिदिनी हे काम पूर्ण करावे असं आवाहन नागरिकांनी केले अठरा जून क्रांत दिवसाचो सगळ्या गोयकारांक आणि ज्या ज्या हुतात्म्यांनी गोय स्वतंत्र जाऊचे असे म्हणून ज्यांनी प्राण आपले हे केला त्यांना सगळ्यांना हा त्यांचा उगडास करून त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतात हे स्मारक खरे तर रखाडण्या थोडेशे रखडण्यामागची कारणा खबर ना हा आजच एक लेख बरला हर खर तर हे खूप कारण हंग तशी रखडण्यासारखी कारणांसना म्हणजे माती ठिसूळ हा पुन्हा पुनला कोसाटा हाटा आणि किती जातं असं काही हे ना तरी असून किती लागून हे जाता ते खबर ना पण जे जाता ते खूप बरे आहा भव्य दिव्य स्मारक हा असे जाऊ नये कारण दोन हजार आमचे कैलासाशी मुख्यमंत्री पर्रीकर ज्यांना हंगाले त्यांना त्यांच्या तकले एक वेगळं प्लान असं त्यांनी सांगलेलं त्यांना हाय त्यांना हजर असलो की पंधरा ऑगस्टाक सांगलेलं त्यांनी की हा एक भव्य दिव्य हे करचं सभागृह बांधून ज्या ज्या मनशांनी गोयच्या खाती गोयच्या मुक्ती खातीर काम केलं त्यांच्या सगळ्यांचे फोटोग्राफी ध्वनी चित्रमुद्रण हे हाडून हांगा दोरपासून हांगा एक बरो एक योजना आखून हे बरें वेवस्थीत करचें म्हणून करून नवी जी पिढी आहा योपी पिढी आहात ज्यांच्या ज्यांना स्वातंत्र्य बद्दल किंवा बद्दल काय खबर ना आणि हे स्वातंत्र्य सैनिक गोयचेच न्ही गोंयच्या भायले सुद्धा हा महाराष्ट्र हा मध्य प्रदेश हा हे सगळ्याकडल्या हा येले तेंचोय वाटो ह्या गोमुक्तीन आसा पूण ही अठरा जुना ती क्रांती डॉक्टर लोहियान केली आणि आजपासून सुरुवात जाली एकुणशे शेचाळीसान ही क्रांती सुरुवात जाली हांगासून गोंय मुक्ती खातीर च म्हणजे सगळ्यांनी आपले याच्या खात योगदान दिलेले आहे आणि अशा रीतीने हे असं हे मला खूप आनंद जाता आणि ते एकोणीस डिसेंबर येतात एकोणीस डिसेंबरला जाऊचे असे हा मागता सरकारकडे पण गेल्या चार काम रखडलेले असतात ते स महिन्यांत काम करताना फुडले काम एकदम नियोजितपूर्वक असतात म्हणून ढिलाई घेऊन ते काम दवरपचे न जाता तितके पाच महिन्यांत कंप्लीट करून फुडल एक महिना म्हणजे एकोणीस डिसेंबर येसर सर फस्ट जु डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर ह्या भितर या, या सगळी तयारी जाऊन हे भव्य दिव्या हे स्मारक सगळ्या जाय आणि ही आर्गां उपपाक लागून आम्ही जी श्रद्धांजली दिसाचे दिसचे कार्यक्रम करपाक जाय जायना तर आम्ही हयाात आसापर्यंत आम्ही जिवीत आसा पर्यंत त्यांचे कार्य आम्ही याद दोन जाय आणि येता त्या पिढीक हिची आठवण करून जाय